तर आता संध्याकाळचे सहा वाजलेत. मी गार पाण्याची बॉटल घेऊन जाते, कारण काका, काकी, मम्मी आणि पप्पा ऑलरेडी कुडणात गेलेले आहेत. तरी आमच्या कुडणात जायची पायवाट आहे. इथून जाताना ना एक आंब्याचं झाड लागतं, त्याला म्हातारीची बिटकी असं म्हणतात. आणि त्या ज्या झाडाच्या कैऱ्या आहेत त्या उन्हाळ्यात न पिकून पावसाळ्यात पिकतात. तर समोर जे दिसतंय ते म्हातारीचं बिटकीचं झाड आहे, म्हणजेच आंब्याचं. तर मी आता पोचले आहे कुडणाजवळ. दरवाजा तर ओपन दिसतोय, हां पण साईडून जागा आहे ना, साईडून जाईन मी. तर काका आणि पप्पा बाजूची बॉर्डर तयार करतायत. आणि बघा किती सारे आंब्याची झाडं आहेत ते. हे झाड कसलं आहे मला तर नाही माहीत, तुम्हाला माहीत असेल तर सांगा. समोरच्या झाडाजवळ राख टाकून ठेवले आहे, कारण राख टाकल्यावर असं बोलतात की झाडं वाढतात म्हणून. इकडून तिकडून फिरल्यानंतर संध्याकाळचे साडेसहा झालेले आहेत आणि इथे छान सनसेट बघायला मिळतो. तर सनसेट बघता बघताना मला बाजूला करवंदाचे झाड दिसले. तर त्या करवंदाच्या झाडाच्या पानावरून एक गंमत आठवली की त्याच्याने ना एक पेपेटा बनवता येतो, तो मी तुम्हाला बनवून दाखवते. तर एक छानसा क्यूट पेपेटा तयार झालेला आहे. तर मी तो आता वाजवून ट्राय करत आहे. आवाज तर खूप छान येतो आहे. पानाच्या साईजप्रमाणे त्याचा आवाज येतो. जर पान छोटा असेल तर एकदम छोटासा आवाज येतो. तर आता नंतर ना मी इकडे तिकडे फिरते, करवंदाच्या शोधात चालली आहे. तर फायनली मला करवंद दिसलेत, पण कच्ची दिसत आहेत. त्या कच्च्या करवंदाचं काय करायचं. तर आता सात वाजलेत, त्यामुळे मी घरी चालली आहे. काकींनी लाकडं वगैरे घेतलेत हातात, हे बघा. मम्मी तर दाराजवळच उभी आहे, चल म्हणून. व्हिडिओ पण बनवायला देत नाही मला. काय करायचं, मी तर मधूनच जाणार. तर या रस्त्यातून जाता जाता तर ना मला एक क्लाउड्सचा व्ह्यू दिसला, खूप छान होता.
आता हळूहळू जाते, चाय बिस्किट खाणार. तर मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये भेटते, कारण आता मी घरी आलेली आहे. तर बाय.